एक जण जवळचा म्हणत होता, दादा मी पैसे भरतो. तर मनोज दादा म्हणले की त्याची तिच्या आईनं जर पैसे दिले तर तिला सहलीला पाठवा, नाही तर पाठवू नका. ही प्रामाणिकपणा आहे त्यांचा. त्यामुळे त्यांच्यावर आपण विश्वास ठेवू. आपण सल्ला देण्याच्या एवढं लायकीच नाही, आपण फक्त लढा जाय खाली. ते आपल्या जीवाला विज्ञानाच्या काळातला राजा आहे. आपला राजा सध्या आपल्या काही राजाने सत्याच्या लालचपोटी दंगल घडवण्याचं काम केलं, पण समाज एकत्र आणण्याचं काम मनोज दादाने केलेलं आहे. त्यामुळे मनोज दादा पाठीमागे आपल्याला उभा राहायचं आहे. लोक ज्याच्या वडिला शाहू महाराजांना मत टाकायला लावलं ते संभाजी महाराजांना प्रतिक्रिया दिली मनोज दादा विरोधात की कुणाला पाडायचा कुणाला ठेवायचं, ही वाक्य चुक. मी त्याला खाली कमेंट केली राजांच्या, राजे तुम्ही गादीचं मानकरी आहे, तुम्ही आमचं मानकरी नाही. फक्त गादीला मान म्हणून आम्ही त्यांना काय बोलत नाही. आमची एवढी विनंती आहे, साताऱ्याचे असतील कोल्हापूरचे असतील, मनोज दादावर जर माझा जन्म देणारा बाप जरी असला जर बोलला तर बापाला सुद्धा सुट्टी नाही, पण ती कोण बी असू दे. आज मला सांगा, महाराष्ट्रात देश स्वतंत्र झाला, राज्य स्वतंत्र झालं, तेव्हापासून मराठ्याचं राज्य आहे. कोण जर ह्या आंदोलनावर बोलतंय का? जिथे म्हणते ते इतराच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. पण मनोज दादा म्हणताय मंडल आयोगामधलं लागू झालेलं जे आमचं आरक्षण आहे ते आरक्षण ओबीसी मधनं आणि पन्नास टक्के आतलं पाहिजे. ही भूमिका निभावणारा एक मी मराठ्याचा अवलादीचा जन्माला आला राज्यकर्ता. त्यामुळे त्यांचं ऐकायचं आपल्याला. तुम्ही फक्त एकाच भूमिकेत राहायचं की मनोज दादा तुम्ही उपोषण करायचं नाही. तुम्ही सांगेल ती भूमिका, तुम्ही सांगा उभा राहाल तिथं उभा राहतो. काय आमचा अडीच चक्कर इकून तुमच्या मागं हायच आम्ही, पण तुमची जी भूमिका आहे फक्त उपोषण करायचं नाही. तुम्ही सांगा, सध्या खोतला एवढं तैड बोललो दादा, त्यानं कट केला फोन, त्यानं जिल्ह्यात जर आला का मला झेल सजा लागू द्या, त्याला चपल्याच मारतो सोडत नाही. कारण आता सण होणार आपल्याला मनोज दादावर कोण बोललेलं इथं.
त्याला घरी जाऊन मी लंगडं घरी जाऊन.
हा, त्यामुळं दादा तुमची भूमिका फक्त उपोषण नको आहे. तुम्ही जिल्हा वाईज फिरा, गाव वाईज फिरा. तुम्ही म्हणला ना ह्या गावात पंचवीस हजार लोक पाहिजेत, आमचे घरदार इकून माणसं गोळा करतो, पण तुम्ही जिथं तुम्हाला माणसं दिसतील, पण तुम्ही उपोषणाला थांबा.